या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल राजयोग. पंजाबी, चायनीजसह सर्व प्रकारच्या खाद्यपदार्थांची मेजवानी. पार्टीसाठी हॉल, डायनिंग हॉल, शुभकार्य तसेच बर्थडे पार्टीसाठी प्रशस्त हॉल. आता दूर शहरात जाण्याची गरज नाही. पाटोदा अडगाव चौफुली या ठिकाणी आपल्या सेवेत सुरू झाले आहे हॉटेल राजयोग. आजच भेट द्या. आपले नम्र राजेंद्र बाबुराव पाचपुते, पाटोदा.
यावर्षी वरुण राजानं मृग नक्षत्रावर आपली कृपादृष्टी केल्यामुळे संपूर्ण राज्यासह नाशिक जिल्ह्यात पेरणीयोग्य पाऊस झालाय. यामुळे येवला तालुक्यातील शेतकऱ्यांनी महागडी बियाणं आणून पेरण्या सुरू केल्या आहेत. तालुक्यातील कातरणी या ठिकाणी परिसरातील शेतकऱ्यांनी मका वाणाचे महागडे बियाणे खरेदी करत 20 एकरपेक्षा अधिक क्षेत्रात पेरणी केली होती. 7 ते 8 दिवसांनंतर या मका बियाण्यांचे कॉन जमिनीच्या बाहेर आल्यानंतर परिसरात असणाऱ्या रानडुकरांनी हैदोस घालत पेरणी केलेल्या क्षेत्राची नासधूस केली आहे. तसेच जमिनीवरती आलेले कोंब फस्त करून शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान केलं असल्याची तक्रार परिसरातील शेतकऱ्यांकडून केली जाते. वन विभागानं तात्काळ या रानडुकरांचा बंदोबस्त करावा व आम्हाला नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकरी अशोक झालटे, संजय कदम, नवनाथ वैराळे, राजेंद्र कदम, नंदू झालटे, सुनीता झालटे आदी शेतकऱ्यांकडून केली जाते. SK9 Yeola न्यूजसाठी प्रशांत कळंके, येवला.
शिवाजी झालटे, कातरणी कातरवाडी शिवार. मी मका उत्पादक शेतकरी.
मी
5 एकरात मका पेरणी केली होती. रात्री डुकरांनी येऊन त्या मकात हायतोस घालून त्याची पूर्ण नुकसान, माझी लाखो रुपयाचे नुकसान करून टाकली आहे. आणि आम्ही वन विभागाला कळवलं असताना वन विभागाने त्याची काही नोंद घेतलेली नाही. आम्हाला त्या वन विभागाकडून आमची त्वरित भरपाई करून देण्यात यावी आणि त्यांनी त्या फॉरेस्ट खात्याने त्यांच्या फॉरेस्टाला कंपाऊंड करून देण्याची आमची पूर्ण शेतकऱ्यांची मागणी आहे. हे त्वरित त्यांनी याच्यावर काहीतरी कारवाई करून आणि आमची भरपाई करून द्यावी.
कातरवाडी गावचा रहिवासी असून आणि कातरवाडी शिवार आणि कातरणी शिवार या दोन्ही शिवारात शेतजमीन असून माझी डुकरांनी खूप नुकसान केलेले आहे. वन विभाग त्याकडे दुर्लक्ष करत आहे आणि वन विभागाने माझ्या मक्काची आणि पीक पाहणी करून आणि मला भरपाई देण्यात यावी असं मी वन विभागाकडे मागणी करतो. त्याचबरोबर वन विभागाचे जे कंपाऊंड करणं गरज आहे, तिथं कंपाऊंड करणं हे अत्यावश्यक आहे आणि डुकरांचा बंदोबस्त केलाच पाहिजे असं वन विभागाकडे आम्ही मागणी मागतो.
आणि जर न करत असेल तर आम्ही वन विभागाच्या बाबतीत जाहीर आंदोलन करण्यासाठी येवला येथे आमरण उपोषण धरणार आहोत. आणि त्याचबरोबर जर वन विभागानं आमच्या या बी पेरणीची जर भरपाई न दिल्यास तर आम्ही त्वरित एकदम म्हणजे फास्ट गतीनं आंदोलन करण्यास तयार आहे. वन विभागासाठी कुठलाही आम्ही संबोधन ऐकलं जाणार नाही. तर वन विभागाने येऊन पाहणी करणं हे खूप जरुरीचे आहे. तरी कातरवाडी शिवारातील आणि कातरणी शिवारातील जी काय आपली पीक पाहणी आहे ती करून घ्या.
मोर्या इव्हेंट्स घेऊन आले आहे आपल्या मंगलमय सोहळ्याच्या अविस्मरणीय अनुभूतीसाठी आसरा लॉन्स व मंगल कार्यालय. लग्नसराईच्या धामधुमीमध्ये धावपळ टाळण्यासाठी आजच लॉन्स व मंगल कार्यालय बुक करा. प्रशस्त पार्किंगसह सर्व सुखसुविधा उपलब्ध असलेले, एकाच वेळी दोन लग्नांची क्षमता असलेले येवल्यातील एकमेव ठिकाण आसरा लॉन्स व मंगल कार्यालय, तहसील कार्यालय शेजारी, कोपरगाव रोड, येवला. संपर्क निखिल गुजराती 7875555319 व दीपिका गुजराती 7875553199.